सांगलीत वसंतदादांचा विचारांचा वारसा पृथ्वीराजच पुढे नेत आहेत. निवडणूक ही केवळ निवडणूक नाही, तर ती स्वाभिमानाची वैचारिक लढाई आहे. सांगलीचा कोणताही प्रश्न असो, पृथ्वीराज प्रामाणिकपणे काम करतात. सांगलीसाठी 500 बेडचे हॉस्पिटल मी वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना पहिल्यांदा पृथ्वीराज पाटील यांनी मागितलं. 233 कोटींचा निधी मंजूर केला आणि लोकसभेप्रमाणे विधानसभेला यश मिळणार आहे. 23 नोव्हेंबरला पृथ्वीराज पाटील आमदार होणार आणि 25 नोव्हेंबरला महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्याचा दावा करणार. सांगलीला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याची क्षमता ही पृथ्वीराज पाटील यांच्याकडे आहे. राज्यात ते सध्या आघाडीवर आहेत असा अहवाल आहे आणि 20 नोव्हेंबरला हात चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्या. सांगलीला काहीही कमी पडू देणार नाही, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार डॉक्टर अमित देशमुख यांनी केले. ते आज सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचार सभेत बोलत होते आणि ते पुढे म्हणाले, महायुती शासनाचा पायाच भ्रष्टाचार हाच आहे. आमदार फोडणे, पक्ष चिन्ह चोरून अनैतिक मार्गाने सत्ता बळकवणे हेच महायुतीचं काम आहे. त्यामुळे महाराष्ट्र कलंकित झालेला आहे. महायुतीची जाती धर्मात तेढ निर्माण करून फोडाझोडा ही दुष्ट प्रवृत्ती महाराष्ट्राचे नुकसान करत आहे. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यात शिक्षण, आरोग्य, व्यापार, उद्योग, कृषी, महिला, सामाजिक न्याय इत्यादी बाबींमुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. सामान्य माणसाला महाविकास आघाडी भावलेली आहे आणि ती सत्तेवर येणार असं यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी म्हटलेलं आहे. माझी लढाई भाजपाबरोबर आहे आणि अपक्षाला मत म्हणजेच भाजपाला मदत करण्यासारखं आहे. 5 वर्ष राबलो, आता आपल्या सेवेसाठी 5 वर्ष मागतोय. ही निवडणूक तिरंगी नाही, दुरंगी लढत होणार आहे. कार्यशून्य भाजपा विरुद्ध 5 वर्ष राबवलेल्या पृथ्वीराज पाटील असं लोक म्हणत आहेत आणि अपक्ष उमेदवारी लोकांना पसंत पडली नाही, लोक नाराज आहेत. सांगलीतील 20 वर्षांचा आमदाराचा बॅकलॉग भरून काढण्याची संधी मिळाली. कोरोना काळात 500 बेडचं हॉस्पिटल मंजूर करून आणलं आणि त्याचं श्रेय मला मिळेल म्हणून गेली 2.5 वर्ष ते विद्यमान आमदारांनी होऊच दिलं नाही आणि हे सांगलीचं दुर्दैव आहे. महाविकास आघाडीचे सरकार येणार आणि या हॉस्पिटलचे भूमिपूजन आमदार अमित देशमुखच करणार. यावेळी मी आपण केलेला आमदार म्हणून उपस्थित राहणार. भाजपा सांप्रदायिक सद्भावना नष्ट करत आहे. फोडा आणि राज्य करा ही त्यांची कुनीती आहे. डॉक्टर विश्वजित कदम हा वाघ माझ्याकडे आहे, त्यामुळे सांगलीत माझा कोणीही पराभव करू शकत नाही. ठेकेदारांची घरे भरून टक्केवारीचा हैदोस घालणाऱ्या भाजपाच्या विद्यमान आमदारांना मतदारच त्यांना घरी बसवणार आहेत. आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते यावेळी उत्तम मोहितेंचा वाढदिवसाचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. भाजपच्या विमुक्त जाती आणि भटक्या जमातीच्या अध्यक्षा अलका एडके यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश झाल्यावर त्यांचा सत्कार करण्यात आला. तानाजी वनमाने यांनी पाठिंबा जाहीर केल्याने त्यांचाही सत्कार करण्यात आला. आणि यावेळी संजय बजाज, शंभूराज काटकर, सचिन जगदाळे, मुन्ना कुरणे, संजय चंदनदादा चव्हाण, उत्तम मोहिते, चंदनदादा चव्हाण, सागर घोडके, अभिजित भोसले, निसारभाई रज्जाक नाईक, किरण सूर्यवंशी, डॉक्टर नामदेव कस्तुरे, मयूर पाटील, सनी धोत्रे, तौफिक शिकलगार, आयुब बारगीर, गॅब्रियल तिवडे, प्राध्यापक ND Birnale, Ruturaj Patil, Paigambar Shaikh, Uttam Kamble, Ashok Singh Rajput, Maula Wantamure, Ayub Nishandar, Gaus Nadaf, Ajay आणि प्रशांत देशमुख, विजया पाटील, ज्योती आदाटे, आशा पाटील, सुवर्णा पाटील, महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बिपिन कदम यांनी सूत्रसंचालन केले. पत्रकार राजेंद्र शिंदे, जी न्यूज.
पणे उभं राहण्यासाठी आज सांगली शहराला सुद्धा एका प्रामाणिक नेतृत्वाची गरज आहे. सामान्य माणसाशी नाळ असणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये होतं आणि त्या 2.5 वर्षामध्ये 2 वर्ष तर कोरोना होता आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा पृथ्वीराज पाटलांनी सांगली शहरामध्ये सामान्य माणसाचा जीव आपल्याला कसा वाचवता येईल, किंबहुना सामान्य माणसाला कोरोनापासून कसं दूर ठेवता येईल यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले, याचा मी साक्षीदार आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून महाविकास आघाडीमध्ये मी काम पाहिलं आणि अगदी मिरजेचं आपलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज इथं ज्या व्यवस्थांची उणीव होती, वेळोवेळी ते प्रश्न आमच्या पुढं मांडणं, त्या मागण्या नोंदवणं, त्याचा पाठपुरावा करणं आणि शेकडो कोटी रुपये आम्ही महाविकास आघाडी सरकार असताना वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय याला आम्ही मंजूर केले. आणि मला हे आवर्जून सांगावं लागतं की 500 कोटीहून अधिक निधी आपण आरोग्य, वैद्यकीय शिक्षण यासाठी त्या काळामध्ये मंजूर केले आणि त्यामध्ये पुढाकार हा पृथ्वीराज पाटलांचा होता, हे मला अजूनही आठवत आहे. एवढंच नव्हे तर अगदी कोरोना काळामध्ये सामान्य माणसाला जी औषधं पुरवायची होती किंवा जे उपचार द्यायचे होते, कोरोना काळामध्ये आपली प्रतिकारशक्ती ही वाढावी किंबहुना ती सक्षम असावी यासाठी अनेक उपाययोजना आपण केल्या. मला असं वाटतं की अनेक पॅथीज आता ते हो, ते आलोच मी तुझ्याकडे. अनेक पॅथीजचा पृथ्वीराज पाटलांना अभ्यास आहे आणि विशेषतः आयुष या छत्राखाली ज्या काही उपाययोजना किंवा औषधोपचार त्या काळामध्ये सामान्य माणसाला देणं आवश्यक होतं, त्यात पुढाकार त्यांनी घेऊन होमिओपॅथीच्या सुद्धा ज्या गोळ्या या घरपोच सामान्य माणसाला देण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की सांगलीचा मतदार हा जागरूक आहे आणि सांगलीला कोण पुढं घेऊन जाऊ शकतं, सांगलीला काळजी वाहणारं कोण आहे आणि एकंदरीत सांगलीच्या संस्कृतीला पोषक असं नेतृत्व हे पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये निश्चित त्यांना पाहायला मिळेल याबद्दल मला स्वतःला विश्वास आहे. आणि या निवडणुकांमध्ये अनेक उमेदवार उभे आहेत, त्यांच्यावर भाष्य करण्याची आवश्यकता नाही. ही महायुती महाविकास आघाडी अशी लढाई आहे. महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये आज पुढे आहे, त्यामुळं सांगलीकर सुद्धा महाविकास आघाडीची साथ देतील असा मला विश्वास आहे, कारण महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचाच आमदार सांगली विधानसभा मतदारसंघामधून निवडून आला पाहिजे. हे साधं सोपं गमक मतदारांना लक्षात आहे आणि ते काँग्रेसला साथ देतील. काँग्रेस हा एक विचार आहे आणि सांगलीनं नेहमीच काँग्रेसचा विचार जोपासलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये पृथ्वीराज पाटील यांचा विजय हा निश्चित आहे आणि महाविकास आघाडीच्या अनेक आमदारांपैकी ते उद्याचे आमदार म्हणून मी त्यांच्याकडे बघतो. Thank you, धन्यवाद. असं असलं.